हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळची सुरुवात अशी छान अशी कृष्णाला घेऊन दिदीची झालेली होती, कारण की दिदीचा घरातला आजचा शेवटचाच दिवस होता आणि दिदी आज संध्याकाळी जाणार होती दाजींच्या सोबत आणि शिवमसुद्धा जाणार होता. आता शिवम जाणार म्हणलं की आमच्या घरात एक नको असलेला क्षण घरी असा तयार झालेला असतो. तर आत्तीने सकाळी तर ना चुलीवरती पाणी तापवायला ठेवलेलं होतं, कारण की नाही लिंबाचं पाणी पण करायचं होतं आंघोळीला आणि नंतर कृष्णाला शेकायचा पण होता, कारण की कृष्णाला ना जास्त सर्दी झालेली होती, त्याची सर्दी काही हटत नव्हती, म्हणून त्याला की नाही असं शेकायचा होता शेपवाने. तर शेपवा नव्हता म्हणून ओवा घालून त्याला शेकत होते. तर त्याला दोघे तिघेजण असे तर शेकत होते. मग दिदी पण लागलेली मदत करायला, त्यात फौजी साहेब पण जाऊन बसलेले होते का तर तो शेकताना रडतोय की काय म्हणून, पण तो काही रडला नाही आणि तो शेक असा चांगला घेत होता. आता तो जन्मतः शेक चांगला घेतोय. तर काल का नाही घाऱ्यांचं पीठ मळून ठेवलेलं होतं, पण रात्री उशीर झाल्यामुळे काही केलंच नाही, त्यामुळे ना दुपारनंतर हा आमचा कार्यक्रम चाललेला होता. तर मस्त अशा घाऱ्या केल्या, थोडासा आराम केला. नंतर दिदीचं काम चालू झालं, बॅग पॅकिंग. आरामानंतर तिनं बॅग पॅकिंग सुरुवात केली.
तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आज दीदीनं छान अशी पूजा केलेली आहे आणि त्यात आज दीदी जाणार आहे. तर ती आज संध्याकाळी जाणार आहे, 10 वाजता जाणार आहे. मग ती लागले पॅकिंग वगैरे करायला. तर मी आता लागले स्वयंपाकाला आणि बाकीचं सगळं जे बाहेरचं आहे की नाही हॉल वगैरे सगळं क्लिनिंग वगैरे करून झालेलं आहे. आणि शिवम गेला बाहेर खेळायला, त्याला आता मांजराचं वेड लागलेलं आहे की बाबांना तो सांगत होता की मांजर आणूया घरी म्हणून, पण बाबा म्हणलेत की आता तू जाणार आणि मांजर आणून मी काय करू. मग शेजारच्या घरातलं एक मांजर तात्पुरतं आणलेलं होतं आणि मग तो त्याच्यासोबत खेळत होता. आणि मग आता त्याला मित्रांच्यात असं रमवलं आहे की बाबा त्याला त्या मांजराचं ध्यानच व्हायला नको म्हणून. आता दीदी जाणार आहे तर इतकं बेकार वाटायला लागलं आहे की कारण की घर आता सगळं मोकळं मोकळं होणार आहे. आणि आशिदाजी पण आलेत आणि त्यात अश्विनी गेले विरवडेला भावाच्या लग्नाला, तिच्या भावाचं लग्न होतं, लग्न 25 तारखेला होतं, पण ते आता येणार आहे दाजी आलेत म्हणून. आणि पण आता दीदी जाणार आहे, त्या शिवम होता इकडं तिकडं करायला बोलायला वगैरे, पण आता तोही जाणार आहे, त्यामुळे घर अगदी मोकळं मोकळं वाटणार आहे. कसा एक महिना निघून गेला, कसा एक महिना निघून गेला ते समजलंच नाही. दिवस तर इतके भराभर जातात आणि दिवस आलेला आणि गेलेला पण समजून जात नाही. तर असो, तर मी आता लागले माझ्या कामाला. तर तुम्हाला मी आजचा आमचं संध्याकाळचं कसं कसं असणार आहे, जातानाच आमचं कसं रुटीन असतं ना, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
क्यों क्यों नहीं जाएगा? इथं राहून काय करणार? तिथं शाळा आहे तुझी. अ काय नाही, तरी पण नाही जाणार. मग शाळेला कोण जाणार? आणि इथं जाणार का शाळेला?
कोण जाएगा? कोण जाएगा? आता मागाशी डोळ्यात पाणी आलेलं.
कुणाच्या?
ह्याच्या पण लय.
खरं?
हे सगळं तर लय.
का?
होय.
काय आलतं? होय.
होय.
मित्र तुझा रडायला लागलेला वे जाणार आहे म्हणून. कोण रडत होतो? ओम, तू रडत होता?
ए, नाटक करला आता. लोणी तीन आता ये साथ में लोला था. ये बंद.
वो भी रो रहा है, देख, उसके आंख में से पानी आ रहा है, देख, दोनों रो रहे. पोरं रडायला लागली देव जाणार आहे म्हणून. ओम आणि समर्थ.
मागाशी डोळ्यातनं पाणी आले. ह्याच्या पण.
आता घरात दुसरी एक वाफाऱ्याची मशीन आणण्याचं कारण म्हणजे अश्विनी गेलेली आहे माहेरी. तिने जाताना काही मशीन नेलेली नव्हती वाफाऱ्याची, तिनं घरीच ठेवलेली होती. पण नंतर स्वयंलासुद्धा तिथं सर्दी असं दाखवायला लागलेली होती, सर्दी झालेली होती. मग ती म्हटली की वाफाऱ्याची मशीन घेऊन या म्हणून. मग नंतर मग असं झालं की तिकडं तो गेल्यानंतर परत कृष्णाला मशीन नव्हती. मग त्याला वाफाऱ्यावरती म्हणजे जो घरगुती शेक देतात तो शेक देऊन बघितला किंवा जे त्याला शेक असतो ना आरावरचा वगैरे, तर तो देऊन बघितला, पण त्याची काही सर्दी हटत नव्हती एवढी म्हणावीशी, पण त्याला सर्दी जास्तच होत होती. मग फौजींनी विचार केला की बाबा मशीन एक घरात एक्स्ट्रा असावी म्हणून मग त्यांनी ही एक्स्ट्राची मशीन आणून ठेवली की वाफाऱ्याची मशीन. कारण की नाही आता उद्या समजा मी जरी माहेरी गेली तर माझ्यासोबत एखादी मशीन असावी, कारण की लहान मुलांच्या बाबतीत ना आपण रिस्क नाही घेऊ शकत. आता ही मशीन आणली कुठून, तर पलूसमध्ये ना जे परमनेचं दवाखाना आहे की नाही, तर त्या दुकानातून मेडिकलमधून आणलेली आहे ही मशीन. तर पहिली जी आहे ना स्वयंची, तर तीसुद्धा तिथूनच आणलेली होती मेडिकलमधनं. आता ही 1200 रुपयाला भेटलेली आहे. ज्या टुबा आहेत ना त्या 100 रुपयाच्या आहेत, तशी म्हणाय गेले तर ही 1100चीच आहे आणि टुबाचं धरून ना ते 1200 रुपये झालेत. आता लहान मुलांना मास्क घालून त्यांना वाफारा द्यायचं म्हणलं की खूप मोठं एक स्ट्रगलच असतं मोठ्या माणसांच्या पुढं. कारण की नाही ते इतकं मान हलवतात, डोक्याला पण हात लावून देत नाही, तोंडाला हात लावायचं नाही, पुढं काय धरायचं नाही. इतकं त्यांचं जे नखरे असतात की सोसावे लागतात त्यांना. कसं तरी इकडं तिकडं हसवून खेळून मग त्यांना वाफारा द्यायला लागतो. मग दोघे तिघे असं साईडला बसून त्याला धरून नंतर मग त्याला वाफारा द्यायला लागतो. आता कृष्णा तर काही रडत नाही, पण असा मान इकडे तिकडे जास्त हलवत असतो आणि व्यवस्थित असा त्याला वाफारा बसत नाही. मग कधी तर उभा करून, कधी तर झोपून, कधी तर बसून असं चालू असतं. मग ह्या मशनीचं काय झालं की पहिली जी मशीन होती ना ती झोपूनसुद्धा द्यायला येत होती, पण ह्या मशनीचं कसं आहे की वाफारा देताना ह्याला वाफ जे मशीन आहे ना मास्क, तो उभा धरल्यानंतरच त्याला हवा जी आहे की नाही ती बाहेर येते आणि आडवं केले की त्या औषधाचं ते मास्कमधून बाहेर पडत नाही. मग त्याच्यासाठी ना ह्याला उभा धरूनच आम्ही देत होतो वाफारा. तर नंतर दिदी पण आली थोडीशी मदत करायला, पण नंतर मग आम्ही बास केलं, कारण की 3च मिनटे आम्ही वाफ दिलेली होती आणि 3 मिनटानंतर वाफ आम्ही बंद केली. भले त्यात औषध राहिलं तरी चालेल, पण 3 मिनटाच्या वर काही देत नाही. लहान मुलांसाठी जास्त वेळ द्यायची नसते. नंतर मग मी मशीन ठेवायला लागलेली होती जशी होती तशी. जे मास्क होते ना तर ते मी पहिल्यांदा ना गरम पाण्यातून स्वच्छ धुवून आणलेले होते, कारण की गरम पाण्यातून बिना स्वच्छ धुता असंच तुम्ही वापरू शकत नाही, कारण की जर्म्स वगैरे लागलेले असतात किंवा इन्फेक्शन बाळांना काही वेगळंच व्हायला नको, तर म्हणून ना व्यवस्थित ते ठेवलं. आणि नंतर मग ते व्यवस्थित ठेवल्यानंतर ना कृष्णाच्या पायातलं जे पैंजण आहे की नाही तर ते खाली पडत होतं. मग ते पडत होतं म्हणल्यानंतर त्याच्या पायामध्ये एक वाळा आणि एक पैंजण असं आहे. मग ते म्हणलं की त्याला की नाही आता काळ्या दोऱ्यानं की नाही त्याला बांधावं. आदमापूरमधनं जो काळा दोरा आणला की नाही त्यानं बांधावं म्हटलं. पण परत असं ध्यानात आलं की जो वाळा आहे ना तो असा जॉईन करायचा आहे. मग म्हणलं त्या पैंजणामधून त्यालाच एक जॉईन मारावा. आणि नंतर मग जो नको असलेला क्षण तो आमच्या पुढे हळूहळू येत होता, तो म्हणजे दाजी आणि दिदी शिवम जाण्याची वेळ. आता शिवमला तर इतकं जाऊ वाटत नव्हतं, त्याला तर घरातून हलूच वाटत नव्हतं, कारण की नाही इतकं त्याचं मन इथं रमलेलं होतं. त्यात स्वयं नव्हता इथं, कृष्णा तर होता, त्याचं इतके मुके घेत होता की बासच की त्याला जायचंच नव्हतं हा विचार होता. पण कसं बसं तर त्याला मनवून ना त्याला कपडे वगैरे घातलेत आणि त्याला तयार करून ठेवला. आणि नंतर मग मामा आणि आती बॅग वगैरे बाहेर घ्यायला लागली. दाजींनी आणि ह्यांनी की नाही बाहेर बॅगा घेतलेल्या होत्या. आता दिदीच्या डोळ्यात तर इतकं पाणी आलेलं होतं की त्याला कृष्णापासून आणि घरातल्यांच्यापासून जाऊ वाटत नव्हतं, कारण की एक महिना कसा गेला तो समजलासुद्धा नाही आम्हाला. इतकं वाईट वाटत होतं की नाही की आपल्याच जवळची माणसं आपल्याला सोडून जाणार आणि नंतर कधी येणार माहीत नाही, कारण की फौजींची सुट्टी कधी देतील कधी सोडतील माहीत नसतं.
हा क्षण ज्यांच्या ज्यांच्या घरी फौजी आहेत ना त्यांच्या घरी तर इतका वाईट क्षण असतो की नको असलेला क्षण हा आलेला असतो, ते प्रत्येक फौजींच्या घरी माहीतच असेल. आता म्हणजे दाजी वगैरे निघालेले होते आणि संध्याकाळची वेळ होती. आता हे डायरेक्ट किर्लोस्करवाडीत जाणार होते आणि किर्लोस्करवाडीतून त्यांना ट्रेन होती आणि तिथून मग ते जाणार होते. मग आता संध्याकाळचा गारठा आहे, मग पहिल्यांदा ठरलं की गाडीवरूनच जायचं आणि नंतर मग ठरलं की गाडी करून जायचं. तर नंतर मोना दिदी आहे साईडलाच, ती पण म्हणजे अशी बाहेर आली नव्हती सोडायला, कारण की तिची पण डिलिव्हरी आत्ता झाली. मग तिला खिडकीतूनच निरोप दिला आणि शेजारची आत्ती आणि दुसऱ्या आहेत त्या चुलत सासूबाई, त्या आलेल्या होत्या सोडायला. आणि दीदीला भानच नव्हतं की कृष्णाला ती बाहेर घेऊन आले. आणि नंतर मग ती देवाच्या वगैरे पाया पडली, कारण की कृष्णाने तिला कृष्णाला ना तिने कसला तीच हातातून सोडलेला नव्हता. म्हणजे तिला समजतच नव्हतं की ती म्हणजे मी कृष्णाला घेतले आणि मी त्याच्यासोबतच पुढं पुढं चालले. आणि ती पुढं तुम्ही बघू शकता की ती पुढंसुद्धा गाडीपाशीसुद्धा ती म्हणजे गाडीत बसायला गाठ आणि ती शिव कृष्णाला सोडायला गाठ, म्हणजे तिला एवढं त्याला सोडू वाटत नव्हतं की तिच्या त्या भावना आवरत नव्हत्या, तितकी ती रडले जाताना की बासच. आणि नको नको वाटत होतं तिला जायला, कारण की जाताना म्हणत होती नाही मला जाऊ वाटत, मला खरंच जाऊ वाटेना झाले. बॅगा बिगा भरल्या सगळ्या पूर्ण. आणि जाताना तर इतकं तिला अक्षरशः वाईट वाटत होतं ना, म्हणजे सगळ्यांनाच वाईट वाटत होतं. फौजी साहेबांनी तर इतकं तोंड पाडलेलं होतं, कारण की नाही उद्या तर मी आता खालीच येणार नाही, झोपून उठलं तर मला खालीच वाटणार नाही असं त्यांच्या डोक्यात होतं. बापरे, नको असलेला क्षण हा. आता तुम्ही बघू शकताय दीदी अक्षरशः कृष्णाला घेऊन गाडीत बसायला लागली, तिच्या ध्यानातच नाही की तिने कृष्णाला घेतलं आहे. आणि नंतर तिच्याकडून घेतलं तर ती इतकी रडायला लागलेली होती. आणि नंतर कसं बसं तर सगळेजण मन आवरून म्हणजे वेळेची दखल घेतात त्यांनी सगळ्यांनी आवरलं आणि गाडीत सगळेजण बसले. शिवमला बाय बाय टाटा वगैरे सगळ्यांना केलं आणि ते निघालेले होते किर्लोस्करवाडीला. आता जमलं तर मम्मीकडे जाणार होते कुंडलला, तर गेले की नाही माहीत नाही, कारण की संध्याकाळची वेळ होती. तर चला, हे असंच असतं आमचं, कोण फॅमिली मेंबर असेल, कोण सिंगल असेल की फौजी एकटे आहेत ड्युटीवर असं कोण, म्हणजे मोठे दीर असो किंवा छोटे दीर असो किंवा माझे मिस्टर असो, तर सगळेजण असं जाताना आमचा असा क्षण असतो, नको असलेला क्षण की ड्युटीवर जाताना वापस. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.